वैराग पोलीस स्टेशनच्या वतीने वैराग पोलीस ठाणे हद्दीतील वैराग शहरातील विद्यामंदिर कन्याप्रशाला वैराग मुलींची शाळा येथे बॅट टज गुटच तसेच विद्यार्थिनींना शालेय जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीशी निराकरण करण्यासाठी तसेच सध्या समाजात घडत असलेल्या महिलांविषयक अन्यायकारी घटणाऱ्या घटनेबाबत वैरागचे पोलीस निरीक्षक श्री मोरे मोरेसाहेब गोपनीय अमलदार किसन कोलते तसेच निर्भया पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित गाटे यांनी योग्य ते मार्गदर्शन केले सदर कार्यक्रमावेळी महिला पोलीस कॉन्स्टेबल राणी एकंबे पोलीस कॉन्स्टेबल चौरे निर्भया पथकातील पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत खोखले पोलीस कॉन्स्टेबल धीरज कांबळे तसेच शाळेचे प्राचार्य तसेच शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर कार्यक्रम हा साडे अकरा वाजता सुरू झाला आणि साडेबारा वाजण्याच्या दरम्यान पार पडला विद्यार्थिनींना काही अडचणी असल्यास निर्भया पथक तसेच वैराग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अंमलदार यांचा संपर्क क्रमांक देण्यात आला यावेळी पोलीस कॉन्स्टेबल गोपनीय अंमलदार किसन कोलते महिला पोलीस कॉन्स्टेबल राणी एकंबे तसेच निर्भया पथकातील पोलीस अंमलदार हे हजर होते